11व्या दिवशी म्हणणार तुझं तू बघ. गाड्या सुटल्या आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला.
चलो कोण होत या ठिकाणी एक नंबरचा मानकरी.
काही क्षणाचा उदय.
लढत चलो.
पळ्याल मथुर आर्याल बक्या अतिशय सुंदर आर्याल बबलू पळ्याल दिलपा लढत झाली. हे गावलं. वाचलं.
3 वर्षापूर्वी एक नंबरचा मानकरी ठरला. मागल्या वर्षी 4 नंबरचा झाला का?
हॅलो ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स ए डीजे वाले डीजे वाले डीजे ॲम्ब्युलन्स घेऊन या ॲम्ब्युलन्स.
वाजवू द्या वाजवू द्या हो वाजवू द्या वाजवू द्या.
ए डीजे बंद कर. हा यात्रेनिमित्त तामजाई देवीच्या यात्रेनिमित्त आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले तांबवेकरांचं मैदान ऐतिहासिक मैदान आणि या ऐतिहासिक मैदानातला रोख रक्कम विदाउट जीएसटी 1 लाख रुपयाचा पहिल्या क्रमांकाचा मानकरी. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव फिरंगजाई प्रसन्न सांजवा प्रसन्न अजित शेठ जगताप कारुंडे अमर शेठ जगताप कारुंडे तामखडा या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर असे गाडी पाहिले उजिला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमा सुसगाव सचिन शेठ गरत वरचे आणि अर्णव साळुंके सुसगाव याचा या ठिकाणी बकासूर पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला अमरसे जगताप कारुंडे आजीचे जगताप कारुंडे याचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि चिक्याची गाडी. सुंदर अशी गाडी पळवले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गडकराने ती आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.